नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत. शिवसेना विरुद्ध भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस मैदानात आहेत आणि शिवसेनेचं पारडं जड आहे. याच विषयी, या संपूर्ण नगर परिषदेच्या निवडणुकीविषयी माहिती देण्यासाठी कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, Thane Live मध्ये अगदी मनापासून स्वागत. निवडणूक लोकशाहीचा उत्सव. खरं तर मागील अनेक वर्षांपासून निवडणुकीची प्रतीक्षा होती आणि आता निवडणूक लागलेल्या आहेत. रणसंग्राम पाहायला मिळतोय. कशा प्रकारे शिवसेना मैदानात उतरलेली आहे?
कुळगाव बदलापूर नगरपरिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि दोन हजार चौदा सालीसुद्धा याच निवडणुका झाल्या होत्या. त्यावेळेस शिवसेनेची एक हत्ता सत्ता आलेली होती. त्यावेळेससुद्धा आम्ही मित्रपक्षाने आम्ही वेगवेगळे लढलेलो होतो. पण बदलापूरची जन जनता ही सुज्ञ आहे. बदलापूरच्या जनतेला विकास हा हवा असतो आणि तो विकास आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून गेली पंधरा वर्ष या ठिकाणी मी नगराध्यक्ष असताना केलेला आहे. मग त्याच्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीट करण्याचे रस्ते असतील, उद्यानं असतील, स्ट्रीट लाईट असतील, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम असेल, अशी विविध विकासाची कामं ज्या प्राथमिक सुविधा पाहिजेत त्या प्राथमिक सुविधा देण्याचं काम शिवसेनेच्या सर्व तेव्हाच्या नगरसेवकांनी केलेल्या आहेत. त्याच्यानंतर या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब झाले, त्यांनी कमीत कमी सातशे कोटी रुपयाचा निधी देऊन या बदलापूर शहराचा चेहरामोहरा बदलवलेला आहे आणि त्याच्यात खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांचं आम्हाला मार्गदर्शन असायचं आणि प्रत्येक प्रोजेक्ट आम्ही त्या ठिकाणी घेऊन गेलो महाराष्ट्र शासनाकडं, तो प्रोजेक्ट प्रोजेक्ट हे मंजूर करून देण्याचं काम या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी केलेलं आहे. आत्ताच एक ते दीड महिन्यापूर्वी या बदलापूर शहराला पाण्याची मोठी टंचाई होती. ती पाण्याची टंचाई दूर करण्यासाठी जो डी पी आर आम्ही बनवून पाठवलेला होता त्याला दोनशे चाळीस कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे आणि दोनशे दोन हजार छप्पन सालापर्यंत या बदलापूर शहराला कुठच्याही प्रकारची पाण्याची टंचाई भासणार नाही असं काम एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दूरदृष्टी ठेवून बदलापूरवासियांचं केलेलं आहे. तर नक्कीच ही बदलापूरची जनता आहे, ही विकासाला मत देणारी, विकासाला प्राधान्य देणारी जनता आहे. आज मोठ्या प्रमाणात ट्रेनचं प्रॉब्लेम झालेला आहे, त्यासाठी एम एम आर डीच्या माध्यमातून मेट्रो ट्रेन ही बदलापूर शहरापर्यंत आली पाहिजे यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न चालू आहेत. जो पी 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 तत्वावर काटई मार्गे बदलापूरला जो प्रस्ताव मागवलेला होता, पण त्या प्रस्तावाला कुठच्याही कंपनीने दाद दिली नाही किंवा ते निविदा टेंडर भरलं नाही. म्हणून जी मेट्रो कल्याण भिवंडी मार्गे अंबरनाथ उल्हासनगर मार्गे चिखलोलीपर्यंत येणार आहेत, तीच मेट्रो बदलापूर स्टेशनला अजून दोन स्टेशन वाढीव करून मेट्रो आणावी असा प्रस्ताव मी श्रीकांतजी शिंदेसाहेब आणि एम एम आर डीचे अध्यक्ष माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे दिलेला आहे. आणि नक्कीच या मेट्रोचा दिलासा ते आता एकोणतीस तारखेला ज्या दिवशी या ठिकाणी येणार आहेत त्या दिवशी घोषणा करून या बदलापूरकरांचा जे मेट्रोचं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते आश्वासित करतील असं मला वाटतंय. आज बदलापूर शहर हे विकासाकडे चाललेलं आहे आणि विकास करणं हेच मोठं काम शिवसेनेचं संकल्प केलेला आहे. लोक आमच्या सर्व उमेदवारावर किंवा माझ्यावर, माझ्या कुटुंबावर जे काही टिपाटिप्पणी करत असतील, ज्या चुकीच्या बातम्या सोशल मीडियातर्फे पसरवत असतील, याला आम्ही तरी भीक घालत नाही. कारण की यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. यांना कुठच्याही प्रकारचा विकासाचा मुद्दा घेऊन या निवडणुका ते लढवत नाही. फक्त चुकीचे मुद्दे घेऊन या शहरात भाषणं करतात आणि भाषणं करत असताना माझ्यावर बेछूट आरोप करत असतात. मी तीन तारखेनंतर जे आरोप करतात त्यांना तुम्ही सर्व पत्रकार माझ्यासमोर बोलवा आणि त्यांनी काय केलं, वामन म्हात्रेंनी काय केलं आणि कुठचे भ्रष्टाचाराचे तुम्ही जे आमच्यावर आरोप करता ते तुम्ही सिद्ध करून दाखवा. नाहीतर तुम्ही या शहरामध्ये काय, तुम्ही जे केलेलं काम आहे ते सर्व चांगलं आहे आणि आमच्या जे लोकप्रतिनिधींनी केलेलं काम आहे हे चुकीचं आहे. हे चुकीचं असतं तर आज बदलापूर शहरामध्ये सर्व ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते दिसले नसते, चांगले उद्यानं दिसले नसते, चांगले स्ट्रीट लाईट दिसल्या नसत्या. आज खरोखरच जे त्यांचे लोकप्रतिनिधी आहेत पंचवीस वर्ष या शहरामध्ये राजकारण करतात, त्यांनी कुठच्याही प्रकारचा दूरदृष्टी ठेवून या बदलापूर शहराचा विकास केला नाही. म्हणून आज नगराध्यक्ष जरी उमेदवार त्यांच्या पक्षाचे असली तरी तिचा चेहरा न वापरता त्या लोकप्रतिनिधीचा चेहरा वापरून त्यांनी केलेली विकासाची कामं आहेत ही सांगून मतं मागण्याची पाली आज त्यांच्यावर आलेली आहे. आमची जी उमेदवार आहे वीणा म्हात्रे ही स्वतः नगरसेविका होती, त्या शिरगावमध्ये जाऊन बघा, त्यांना बोला, तिने केलेलं कार्य बघा, तिथले कॉन्क्रीट रस्ते बघा, तिथले उद्यानं बघा, तिथं स्ट्रीट लाईट बघा, तिथले पाण्याची व्यवस्था बघा. आणि वामन म्हात्रे मी शिवसेनेचा शहर प्रमुख, माझे नगराध्यक्ष म्हणून मी केलेलं काम बघा आणि नक्कीच ह्यांनी केलेली कामं बघा, याची तुलना नक्कीच बदलापूरची जनता करेल. आज कोरोनासारखी महामारी आपल्या या पूर्ण देशावर आलेली तेव्हा बदलापूर नगरपालिका हद्दीमध्ये सर्व रुग्णांची सेवा करण्याचं काम माझ्या शिवसैनिकांनी केलेलं आहे. तेव्हा हे जे लोकप्रतिनिधी होते पंचवीस वर्ष निवडून आलेले, हे स्वतःच्या फार्म हाऊसवर जाऊन बसलेले, या ठिकाणी लोकांना लोक उपाशी आहेत का नाही, त्यांच्या घरामध्ये अन्नधान्य आहे का नाही याची सुद्धा आठवण त्यांना आलेली नव्हती. फक्त स्वतःचा जीव वाचवण्याचं काम हे करत होते. पण आम्ही आमच्या घरातले सदस्य गमवून सुद्धा कमीत कमी ऐंशी हजार लोकांना त्यावेळेस अन्नधान्य वाटप केलं, अन्नधान्य वाटप केलं. त्यानंतर प्रत्येक माणसाला मास्क मिळवून दिले, प्रत्येक माणसाला अर्सेनिकच्या गोळ्या दिल्या आणि स्वतः आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून अन्नक्षेत्र उभारलेलं होतं. तीन महिने आम्ही दररोज सकाळ आणि संध्या तीन तीन हजार लोकांना जे बेघर होते त्यांनाची जेवणाची सोय या ठिकाणी केलेली होती. त्याच्यानंतर लस उपलब्ध झाली. सव्वीस हजार लोकांना आम्ही लस आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून ज्युपिटर हॉस्पिटलच्या माध्यमातून दिलेली आहे आणि जी सरकारी लस होती ती सुद्धा आम्ही प्रत्येक नागरिकाला त्या ठिकाणी दिलेली. आणि जेव्हा क्वारंटाईन सेंटर आणि ऑक्सिजन सेंटर आम्ही तयार केलं त्यावेळेस सुद्धा ह्याच लोकप्रतिनिधींनी आमच्यावर आरोप केलेले होते की ही जबाबदारी नगरपालिकेची नाही, महाराष्ट्र शासनाची आहे. पण ती जबाबदारी मी नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांना घ्यायला सांगितली. त्यामुळं हजारो जीव या बदलापूरच्या सामान्य नागरिकांचे वाचले. ज्यांना ज्यांना कोरोनाची लागण झाली त्यांना ताबडतोब बेड त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देत होतो. हे तेव्हा कुठं होते हा सुद्धा मला त्यांना सवाल आहे. म्हणून यांना बदलापूर शहरामध्ये कुठच्या प्रकारच्या जेव्हा आपत्ती येतात त्या आपत्तीमध्ये हे कधी सहभागी, जेव्हा पुरासारखी आपत्ती आली दोन हजार एकोणीस साली त्यावेळेस सुद्धा वामन म्हात्रे रस्त्यावर उतरून आमचे एकनाथजी शिंदे साहेब हे स्वतः महालक्ष्मी ट्रेन आली त्या लोकांना, अडकलेल्या लोकांना काढून त्या लोकांना त्यांना जेवणा बिवणाची सर्व व्यवस्था केली. या बदलापूर शहरामध्ये जे दुकानदार होते, जे सामान्य नागरिक होते, प्रत्येक दुकानदाराला आम्ही पन्नास हजार रुपये महा महाराष्ट्र शासनाकडनं उपलब्ध करून दिले. जे घरं गेलेली त्यांना पाच हजार रुपये परटी घरे मदत मिळवून दिली आणि आम्ही स्वतः त्या लोकांना चटई असेल, चादर असेल याचं वाटप करून, अन्नधान्याचं वाटप करून त्यांना मोठा दिलासा दिला. तर नक्कीच हे बदलापूरची जनता ही सुज्ञ, ही सुज्ञ जनता या आमच्या सर्व एकोणपन्नासच्या एकोणपन्नास उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने आपलं स्वतःचं अमूल्य मत देऊन निवडून आणतील हीच अपेक्षा मी सर्व बदलापूरच्या जनतेकडनं करतो. आणि नक्कीच पुन्हा पाच वर्ष आम्हाला या लोकांची सेवा करण्याची संधी देतील असं आजच्या दिवशी मी तुम्हाला सांगू इच्छितो.
महानगर गॅसचा प्रकल्प असेल, मोठी प्रशासकीय इमारत असेल किंवा वकिलांसाठी भव्य इमारत उभी करणं असेल, सगळी काम शिवसेनेच्या कारकिर्दीमध्ये झाले. शिवसेनेचा बालेकिल्ला ठाणे जिल्हा पुन्हा एकदा पाहायला मिळेल.
शंभर टक्के दोन हजार चौदा साली जी पुनरावृत्ती झालेली ती आमचा शिवसेनेचा आलेख बदलापूरचा बघितला. एकोणीसशे पंच्याण्णव साली पहिल्यांदा निवडणुका झाल्या, त्यावेळी शिवसेनेचे सात नगरसेवक होते. त्यानंतर दोन हजार साली निवडणुका झाल्या, त्यावेळेस शिवसेनेचे बारा नगरसेवक होते. त्यानंतर दोन हजार नऊ साली निवडणुका झाल्या, तेव्हा शिवसेनेचे सतरा नगरसेवक झा होते. जेव्हा दोन हजार चौदा साली शिवसेनेच्या निवडणुका झाल्या तेव्हा आमचे पंचवीस नगरसेवक होते. आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक निवडणुकीला हा शिवसेनेचा आलेख वाढलेला आहे. म्हणून आता तर तुम्ही सांगा, आता एकोणपन्नास आहे तर नक्की एकोणपन्नासपैकी छत्तीसच्या वर या ठिकाणी माझे नगरसेवक निवडून येतील आणि नगराध्यक्ष उमेदवार ही मोठ्या मताधिक्याने या बदलापूर शहरात निवडून येईल. आणि जो ठाणे जिल्ह्याचा शिवसेनेचा जो बालेकिल्ला आहे ते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अबाधित राहील.
इन्फ्रामॅन म्हणून तुमची ओळख आहे. विकास अभूतपूर्व विकास कामं तुमच्या कारकिर्दीमध्ये झालेले आहे. वचननामा काय असणार आहे बदलापूरकरांना येणाऱ्या काळामध्ये काय भेट शिवसेनेकडून वामन म्हात्रे यांच्याकडून मिळेल?
मी आमचा वचननामा प्रसिद्ध केलेला आहे आणि त्या वचननाम्यामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर जो सॅटेससारखा प्रकल्प असेल, आज बदलापूर ईस्ट आणि वेस्टला मोठी पार्किंगची समस्या निर्माण झालेली आहे. त्या ठिकाणी सेटीसच्या माध्यमातून आम्ही पार्किंगचा जो प्रकल्प पूर्ण करणार आहोत. आमचा वडवलीचा जो ओव्हरब्रिज आहे कार्मेलकडनं, आज बरीचशी ट्रॅफिक होते, लोकांना एकच ब्रिज आहे, तो एक ब्रिजचं काम करणार आहोत. डीमार्टपासून जुविलीला जाणारा जो ब्रिज आहे तो ब्रिजसुद्धा आम्ही करणार आहोत. घनकचरा प्रकल्प म्हणजे झिरो डम्पिंग ही संकल्पना श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी एम एम आर रिजनमध्ये पहिल्यांदाच आमच्या बदलापूर नगरपरिषदेत आणलेली आहे. तो झिरो डम्पिंगची संकल्पना आहे, ते झिरो डम्पिंग करून आम्ही ते पूर्ण करणार आहोत. तसंच या ठिकाणी चांगलं क्रीडा संकुल असावं, आम्ही मागच्याच अठ्ठेचाळीस कोटीचा जो डी पी आर तयार केलेला आहे त्याला पुढे चालना होऊन चांगलं क्रीडा संकुल या ठिकाणी असेल, त्यात इंडोर आउटडोर गेम असतील, या ठिकाणी चांगलं तरण तलाव, आज ऑलिम्पिक दर्जाचं विद्यार्थ्यांना स्विमिंगमध्ये भाग घ्यायचं असते, सर्वसामान्य घरातील विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी एक शंभर मीटर बाय शंभर मीटरचं एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्विमिंग टँक आम्ही करणार आहोत. या ठिकाणी एक नाट्यगृह असावं की प्रत्येक समाजाचे जे सांस्कृतिक कार्यक्रम असतात ते सांस्कृतिक कार्यक्रमासाठी ज्या ज्या वेळेस नाटकाचे प्रयोग नसतील त्या त्यावेळेस त्या त्या संस्थांना आपले कल्चरल शो त्या ठिकाणी आयोजित करण्यासाठी या बदलापूर शहरामध्ये एक चांगलं नाट्यगृह आम्ही बांधून देणार आहोत. या ठिकाणी जुविली, खरवई, बदलापूर गाव या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज नाही आहे, या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेजचं सुद्धा आम्ही काम करणार आहोत. छत्रपती संभाजी महाराज यांचा सुद्धा पूर्णकृती पुतळा आम्ही या बदलापूर शहरामध्ये कात्रप या ठिकाणी बसवणार आहोत. तसंच शाहू महाराजांचा सुद्धा पुतळा या ठिकाणी आम्ही पूर्णकृती पुतळा बसवणार आहोत. या ठिकाणी चांगलं बोटॅनिकल गार्डन, जसं आज बाळासाहेब ठाकरे स्मारकामध्ये काम चालू आहे तसं कात्रप या ठिकाणी बोटॅनिकल गार्डनसुद्धा आम्ही करणार आहोत. तसंच बदलापूर शहरातल्या सर्व नागरिकांना टँकरमुक्त बदलापूर यांची जी टँकर लॉबी आहे ती टँकर लॉबी आपल्याला बंद करायची. जे दोन हजार दोनशे चाळीस कोटी रुपयाचा निधी एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेला आहे त्याचा तंतोतंत टेक्निकली वापर करून या बदलापूर शहराची जी पाणी टंचाई आहे ती एका वर्षाच्या आत आम्ही पूर्ण नष्ट करणार आहोत की कोणीही बोलणार नाही की माझ्या घरामध्ये पाणी येत नाही. मिनिमम दीडशे लिटर पाणी एका व्यक्तीला भेटेल अशी योजना आम्ही तयार केलेली आहे आणि नक्कीच दोन हजार छप्पन सालापर्यंत कुठच्या प्रकारची पाण्याची टंचाई या शहराला भासणार नाही. अशी विविध विकासाची कामं नव्वद टक्केच्या वर सर्व रस्ते हे काँक्रिटीकरणाचे झालेले आहेत. जो नवीन एरिया एक्सपॅन्शन होतो त्या ठिकाणचे रस्तेसुद्धा एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काँक्रिटीकरणाचे करू. चांगल्या स्ट्रीट लाईट या बदलापूर शहरामध्ये <clears throat> करण्याचा प्रयत्न करू. हे बदलापूर शहराच्या ज्या मुख्य प्रवेशद्वार आहेत हे मुख्य प्रवेशद्वारसुद्धा चांगले आम्ही ठाण्याच्या धर्तीवर बांधून देऊ. अशी विविध विकासाची कामं आणि तसंच या शहरामध्ये रोजगार उपलब्ध झाला पाहिजे म्हणून महिला सक्षमीकरणासाठी आम्ही कॉम्प्युटर कोर्स असतील, शिलाई मशीन वाटप असतील, या ठिकाणी ब्युटी पार्लर को कोर्स असतील, असे विविध जे बचत गट आहे बचत गटांना आर्थिक बँकेकडनं मदत घेऊन महिला सक्षमीकरणासाठी या नगरपरिषदेच्या माध्यमातून आम्ही काम करू. जे अपंग लोक आहेत ते अपंग भवन या ठिकाणी उभारायचा आम्ही संकल्प केलेला आहे. त्या ठिकाणी त्यांना पेन्शन योजना या ठिकाणी देणार आहोत. तसंच या बदलापूर शहरात जे जी आपले प्रॉपर्टी धारक आहेत त्यांना इन्शुरन्सच्या माध्यमातून आपल्या एखाद्या प्रॉपर्टीला आग लागली काय केलं तर त्याला प्रत्येक प्रॉपर्टी धारकाला नगरपालिकेचे इन्शुरन्स काढून त्यांना आपल्या प्रॉपर्टीच्या संरक्षणासाठी पुढाकार घेऊ. तसंच कालच मला वाटतं सांगितलं त्या लोकांनी की घरपट्टीमध्ये पन्नास टक्के सूट देऊ, पण नगरपालिका ॲक्टमध्ये अशी कुठच्याही प्रकारची तरतूद नाही. मला वाटतं तर जो टॅक्स आहे तो प्रत्येक वर्षी तीन तीन वर्षामध्ये त्याचं रिव्हिजन होतो. ते रिव्हिजन आम्ही आहे त्याच स्टेपला ठेवून कुठच्याही प्रकारचा नगरपालिकेचा टॅक्स माझ्या लोकांना वाढणार नाही यासाठी आम्ही पुढाकार घेऊ. नक्कीच जी नगरपालिकेचं जे शास्ती लोकांना लावलेली आहे ते शास्ती कमी करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढलेला आहे आणि त्याचे अधिकार हे जिल्हाधिकाऱ्याला दिलेले आहेत हेरिंगचे, तर ते जसे महानगरपालिकेच्या धर्तीवर ते अधिकार मुख्य अधिकाऱ्यांना देण्यास आम्ही लावू असा ठराव करून आम्ही एकनाथजी शिंदे साहेबांना देऊ आणि नक्कीच तो पारित होऊन ते अधिकार मुख्य अधिकाऱ्यांना देतील आणि जे ज्यांना ज्या त्या लोकांना शास्ती लावलेली आहे ती शास्ती कमी करून देण्याचं काम हे शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही करून देणार आहोत. आज प्रत्येक मेडिकलच्या फॅसिलिटी प्रत्येक माणसाला भेटल्या पाहिजेत. जे आमचे ओपीडी आहे, जो ओपीडी म्हणजे ची संख्या बदलापूर शहरात प्रत्येक पंचवीस हजाराच्या मागे एक ओपीडी नगरपालिकेच्या माध्यमातून प्रत्येक प्रभागामध्ये दोन दोन तीन तीन जे पॅनल आहेत, तीन तीन चॅनलच्या पॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी डॉक्टरांची भरती करून त्यांना आरोग्य सेवा देण्याचं काम आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून करणार आहोत, जेणेकरून सर्वसामान्य माझी जनता आहे, जसं आपला दवाखाना महाराष्ट्र शासनातर्फे राबवतात तसाच कुळगाव बदलापूर नगरपरिषदेचा आपला दवाखाना आम्ही या बदलापूर शहरामध्ये काढण्याचा संकल्प केला आहे आणि यासाठी नक्कीच ही बदलापूरची जनता आमच्या शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना आपलं अमूल्य मत देऊन मोठ्या मताधिक्याने निवडून देतील. तसेच नगराध्यक्ष उमेदवार वीणा म्हात्रेंना सुद्धा एक आपलं मत देऊन तिला सुद्धा मोठ्या मताधिक्याने निवडून देतील, एवढीच विनंती आज मी त्यांच्याकडून त्यांना करतो. आणि या बदलापूर शहरावर पुन्हा जो आमचा ठाणे जिल्ह्याचा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे तो बालेकिल्ला इथले मतदार अबाधित राखतील.
नगर परिषद जरी असली तरी काम आपली महानगरपालिकेलाही लाजवेल असे संपूर्ण काम आहे. शेवटचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचं बदलापूरवरती विशेष प्रेम आहे. त्यांच्या आवडत्या नेत्यांपैकी आपण एक आहात. बदलापूरकर वासियांना कधी संबोधन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शहरात येतील?
एकोणतीस तारखेला सहा वाजता एकनाथजी शिंदेसाहेब घोरपडे मैदान हेंद्रेपाडा या ठिकाणी बदलापूरच्या सर्व जनतेला संबोधित करण्यासाठी येणार आहेत. तर मी बदलापूरच्या सर्व नागरिकांना आव्हान करेन की नक्कीच त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण त्या ठिकाणी मोठ्या संख्येने याल अशी त्यांना मी विनंती करतो.
सर, विरोधकांना कामावरती बोलता येत नाही, त्यामुळे ते पर्सनल अटॅक करतात, त्यांना काय आव्हान असेल?
मी नेहमीच बोलतो की कधी मी तर प्रिन्सिपल कोणीही वैयक्तिक कोणाच्या जीवनावर बोलू नये आणि वैयक्तिक टिपाटिप्पणी करू नये. तुम्ही माझ्या प्रत्येक भाषणात बघत असाल की आम्ही यातले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सांगतो की तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला, जो जो तुम्ही विकास केला असेल तो तुम्ही लोकांसमोर आणा, जो आम्ही विकास केला असेल तो आम्ही लोकांसमोर आणतो. आणि खरोखरच मला स्वतःला अभिमान आहे, एखादे आमदार असतील इथले स्थानिक यांच्यापेक्षा जास्त विकासाची कामं ही वामन म्हात्रेने एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली केलेली आहे आणि त्याचीच आज प्रचिती होऊन शिवसेनेला भरभरून लोक या बदलापूर शहरातनं साथ देतात आणि त्यांना पुन्हा विश्वास आहे की वामन म्हात्रे हा एकनाथ शिंदे साहेबांचा विश्वासू सवंगडी आहे आणि वामन म्हात्रेने कुठचाही प्रस्ताव या नगरपालिकेच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेबांकडे नेला, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे नेला तर ताबडतोब त्याला मंजुरी देण्याचं काम ते दोघंही करणार आहेत. म्हणून या बदलापूरच्या जनतेचा माझ्यावर जो विश्वास आहे त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊन देणार नाही. म्हणून त्यांनी वैयक्तिक टिपा टिप्पणी न करता हे बदलापूर शहर कसं विकासाकडे जाईल यासाठी सर्व लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केले पाहिजे.
मी मगाशी बोललो शेवटचा प्रश्न, परंतु तुम्ही जी माहिती सांगताय त्याने उत्सुकता आणखीन वाढत चाललेली आहे. यापूर्वी मतदान करायचं तर फक्त एकदाच मतदान केलं जायचं, परंतु यावेळी तीन वेळा मतदान करता येणार आहे. तर या संपूर्ण विषयी माहिती आपल्या मतदात्यांना काय सांगाल?
या वेळेस पहिल्यांदाच पॅनल सिस्टीम बंद निवडणुका या कुळगाव बदलापूर नगरपरिषदेच्या होणार आहेत आणि थेट नगराध्यक्ष दोन हजार पाच साली निवडणूक झालेली होती आणि बरेचसे मतदार इथले सुज्ञ आहेत. आता एक मशीन आहे ही नगराध्यक्षासाठी मशीन आहे आणि त्या ठिकाणी पाच उमेदवार आहे आणि पाचव्या क्रमांकाला वीणा म्हात्रे यांचं नाव आहे. त्या ठिकाणचं धनुष्यबाणाचं बटन दाबून सर्वांनी तिला मोठ्या मताधिक्याने विजयाकडे न्यायचं आहे. तसंच प्रत्येक प्रभागामध्ये दोन उमेदवार आहे, अ आणि ब. तर एका मशीनवर दोन्ही उमेदवारांची नावं असणार आहेत. अ मध्ये दोन उमेदवार असतील, ब मध्ये दोन तीन जेवढे उमेदवार असतील ते ते ज्या ठिकाणी नावं न वाचता ज्या ठिकाणी धनुष्यबाणाचं चिन्ह दिसेल ते चिन्हावर आपलं बोट ठेवून ते बटन दाबून सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने आपण बदलापूरचे सर्व मतदार विजयी करा, एवढेच आज त्यांना मी विनंती करतो.
नक्कीच शिवसेनेचे शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे. कशा प्रकारे त्यांची भविष्यामध्ये विकास कामे असणार आहेत, शिवसेना कशा प्रकारे बदलापूरमध्ये मजबूत आहे आणि जरी मैत्रीपूर्व लढत असली तरीही शिवसेनेचं पारडं कसं जड आहे ते आपण त्यांच्याशीच बोलून जाणून घेतलेलं आहे. ठाणे शहरातील व ठाणे जिल्ह्यातील अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच Thane Liveच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.